एकदा का लग्नाचा मुहूर्त ठरला की प्रत्येक मुलीला Glowing स्किन हवी असते, तेव्हा तिच्या टू do लिस्टमध्ये सगळ्यात पहिली प्रायोरिटी असते ती म्हणजे फेशिअल करणं. त्याच वेळेस नेमकं कोणतं फेशिअल करायचं असा प्रश्न तिच्या समोर असतो. याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बरं, व्हिडिओच्या सुरुवातीला मला एक डिस्क्लेमर द्यायचा आहे. ज्यांची त्वचा सेन्सिटिव्ह असेल त्यांनी कुठल्याही प्रकारचं फेशिअल करण्याआधी डर्मेटोलॉजिस्टला नक्की विचारा आणि मगच फेशिअल करा. नंबर वन ते म्हणजे हायड्रा फेशिअल. हायड्रेटिंग फेशिअल किंवा हायड्रा फेशिअल म्हणजे त्वचेतलं हायड्रेशन अर्थात ओलावा टिकवणारं फेशिअल असतं, जे पोषण मूल्य सुद्धा आपल्या त्वचेला देत असतं. या संपूर्ण फेशियलमध्ये त्वचेला आवश्यक ते मॉइश्चरायझर आणि सिरम जे आहे ते वापरलं जातं, ज्यामुळे आपली त्वचा जी आहे ती चमकदार आणि निरोगी दिसत असते. हे फेशिअल त्वचेतील पाण्याची पातळी वाढवतं, त्यामुळे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या असतील, फाईन लाईन असतील त्या सुद्धा कमी होतात. त्याचबरोबर hyper pigmentation, sun damage, pimples अशा प्रॉब्लेमॅटिक गोष्टी ज्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयुक्त मानलं जातं. हायड्रा फेशियलची सुरुवात संपूर्ण क्लिन्झिंगनं पहिलं केली जाते, त्यामुळे चेहऱ्यावरची डस्ट आहे, धूळ आहे, माती आहे ती स्वच्छ केली जाते. हलक्या हातानं त्यानंतर एक्सफोलिएट करण्यात येतं. एक्सफोलिएशन केल्यानंतर डेड स्किन जी असते ती आपली निघून जाते, त्यामुळे आतली जी त्वचा आहे, आतला जो लेअर आहे तो सुद्धा खूप छान राहतो, स्वच्छ राहतो. त्यामुळे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या किंवा थिन लाईन्स ज्या वगैरे ज्या असतात त्या सुद्धा दूर होतात आणि आपला चेहरा खूप छान आणि सुंदर दिसत असतो. हायड्रा फेशियलचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जे मी आधीही मेन्शन केलं ते म्हणजे या प्रोसेसमध्ये सीरम वापरलं जातं. सीरममध्ये अँटीऑक्सिडंट आणि हायरोनिक ॲसिड असतं, जे आपल्या त्वचेचं आरोग्य सुद्धा वाढवत असतं. त्यामुळे ब्राईड टू बीनं नक्की हायड्रा फेशियल केला पाहिजे, जेणेकरून त्वचेचा पोत जो आहे तो सुद्धा सुधरेल. नंबर टू ते म्हणजे गोल्ड फेशियल. गोल्ड फेशियल हा तुमची त्वचा एक्सफोलिएट करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सोनेरी आणि असे गोल्डनिश चमक येते, त्यामुळे तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार व्हायला सुद्धा मदत होते. तुमच्या त्वचेचा प्रकार कुठला जरी असला, कॉम्बिनेशन असू दे, ड्राय असू दे किंवा ऑइली असू दे, त्वचा ही तुमची यानं खूप सुंदर दिसणार आहे. त्वचेवरची डस्ट निघून जाते. गोल्ड फेशियल मध्ये असलेले घटक त्वचेला हायड्रेट करतात, त्यामुळे त्वचा जी आहे ती मऊ आणि चमकदार दिसते. गोल्ड फेशियल मध्ये असे अनेक घटक आहेत जे कोलेजन वाढवतात, त्यामुळे चेहऱ्यावरचे डाग जे आहेत, सुरकुत्या कमी होतात. यामध्ये अँटी बॅक्टेरियल गुणधर्म आहे जो त्वचेला संसर्गापासून वाचवत असतो आणि नैसर्गिकरित्या आपली त्वचा खूप छान ठेवत असतो. आपल्या त्वचेची इलॅस्टिसिटी आहे, जी लवचिकता आहे ती सुद्धा ते वाढवतं, त्यामुळे चेहरा हा आपसुकच तरुण दिसायला लागतो. त्यामुळे नक्की गोल्ड फेशियल सुद्धा तुम्ही ट्राय करा. तर यानंतरचं फेशियल आहे अँटी टॅन फेशियल. आता उन्हाळ्यामध्ये टॅनिंग हे सगळ्यात मोठं चॅलेंज तुमच्या समोर असतं.
यावेळेस सनबर्नला बळी पडणाऱ्या आपल्या त्वचेसाठी अँटी टॅन फेशिअल करणं हे खूप योग्य आहे आणि आवश्यक आहे. अँटी टॅन फेशिअल ट्रीटमेंटमुळे काळे डाग जे आहेत किंवा चेहऱ्यावर येणारे जे काही टॅनिंगचे डाग आहेत ते स्वच्छ होतात, चेहरा जो आहे तो इव्हन टोन दिसायला लागतो. तर या अँटी टॅन फेशियलमुळे किंवा या ट्रीटमेंटमुळे चेहऱ्यावरचे काळे डाग जे आहेत ते दूर होतात. या फेशियलमुळे त्वचा मऊ आणि गुळगुळीत दिसायला लागते. आपल्या त्वचेचा जो लेअर आहे तो सुद्धा खूप छान दिसतो. चेहऱ्याचा पोत जो आहे तो सुद्धा सुधारतो, पोर्स क्लिनिंग सुद्धा होतात. या फेशियलमुळे डेड स्किन सुद्धा निघून जाते, त्यामुळे आपसुकच चेहरा तुमचा जो आहे तो Glowing दिसायला लागतो. इव्हन टोन चेहरा झाल्यामुळे ब्राईडचं आफ्टर मेकअप सुद्धा जे काही लुक आहे ते एनहान्स व्हायला मदत होते. त्यामुळे अँटी टॅन फेशिअल जो आहे, जरी तुम्ही ब्राईड नसाल तरी सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. यानंतरचा फेशियलचा प्रकार आहे तो म्हणजे फ्रूट फेशिअल. जर तुम्हाला माइल्ड फेशिअल करायचं असेल किंवा आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही फेशिअल करत असाल तर हा फेशिअल तुम्ही नक्की ट्राय करा. कोणत्याही स्किन टाईपसाठी हा फेशिअल सूट होणारा असतो. फ्रूट फेशिअल त्वचेला खोलवर चमकदार करण्यासाठी मदत करत असतो. फ्रूट फेशियलचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये व्हायटमिन सी असणारी फळं किंवा तशा क्रीम्स वापरल्या जातात, त्यामुळे त्वचा आपली उजळ होते. नैसर्गिक फळांचा वापर यामध्ये केला जातो, त्यामुळे चेहऱ्याची त्वचा जी आहे ती तुमची छान चमकदार होते, त्याचं आरोग्य सुद्धा सुधारतं आणि मृतपेशी अर्थात डेड स्किन सुद्धा निघून जातात. फ्रूट फेशियलमध्ये अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्व असतात. फ्रूट फेशियलच्या वापरामुळे त्वचेतली किंवा तुमच्या पोर्स मधली जी घाण आहे ती सुद्धा स्वच्छ होण्यासाठी मदत करत असतं. जर तुमची ड्राय स्किन असेल तर निस्तेज झालेली किंवा कोरडी झालेली तुमची जी त्वचा आहे ती सुद्धा उजळ करण्याचं काम हे फेशिअल करत असतं. त्यामुळे नक्की जर तुमची ड्राय स्किन असेल तर हे फेशिअल तुम्ही ट्राय करा, त्यामुळे तुमचा रंग सुद्धा उजळेल. फ्रूट फेशियलमध्ये फ्रूट क्रीम त्वचेला छान मसाज त्याचा केला जातो, त्वचेला लावली जाते, त्यामुळे तुमचा चेहरा जो आहे तो त्या मसाजमुळे आणि त्या क्रीममुळे खूप सुंदर दिसत असतो. त्यामुळे पहिल्यांदा फेशिअल करत असाल तर नक्की हे ट्राय करा. नंबर फाय आहे ते म्हणजे कोलेजन बूस्टिंग फेशिअल. कसं असतं, शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये कोलेजन असल्यामुळे आपलं जे त्वचा जी आहे किंवा आपलं जे तारुण्य आहे ते दिसून येतं. शिवाय आपली त्वचेची जी चमक आहे ती सुद्धा टिकून राहते. त्वचा कोमल बनवण्यासाठी कोलेजन महत्त्वाचा घटक आहे. आपल्या शरीरात नैसर्गिकरित्या आढळणारं हे प्रोटीन आपल्या त्वचेला आणि त्वचेवरच्या ज्या सुरकुत्या आहेत किंवा थिन लाईन्स ज्या आहेत त्या दूर करण्याचं काम करत असतं आणि चेहऱ्याला खूप तजेलदार आणि तरुण बनवत असतं. ह्याला एज बूस्टिंग फेशियल असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे कोलेजन बूस्टिंग फेशियल तुम्ही जर केलं तर तुमची त्वचा ही टवटवीत दिसेल, चमकदार दिसेल आणि कोलेजन त्वचेच्या पेशींना मजबूत करतं. त्यामुळे तुमचा चेहरा जो आहे तो सुद्धा खूप छान आणि तरुण दिसेल. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही ट्राय करा. यानंतरचं फेशियल आहे ते म्हणजे बायोलिफ्ट फेशियल. लग्नापूर्वी बायोलिफ्ट फेशियल किंवा बायोलाईफ फेशियल हा एक आणखी लोकप्रिय प्रकार मानला जातो. त्वचेची स्वच्छता, मालिश आणि ताजेतवाने करण्याव्यतिरिक्त या उपचारामध्ये किंवा या फेशियलमध्ये वापरलेलं बायोमास्क जो आहे तो त्वचेला टोन देण्याचं काम आणि टाईट करण्याचं काम करतं, ज्यामुळे आपली त्वचा ही तरुण दिसते.
डोळ्याखाली जर तुम्हाला डार्क सर्कल्स असतील किंवा खूप पिगमेंटेशन असेल ते सुद्धा या फेशियलमुळे दूर होतं. त्यामुळे हा पण फेशिअल तुम्ही ट्राय करू शकता. यानंतरचं फेशिअल आहे ते म्हणजे पिंपल्स किंवा पुरळ कमी करणारं Bridal फेशियलचं सुद्धा एक पॅकेज असतं. मुरूम किंवा पिंपल्स आपल्याला त्रास देतात, जर ते पूर्णपणे काढून आपण टाकू शकत नसलो तरी सुद्धा अशा प्रकारचं फेशिअल जे आहे ते त्वचेवरचे डाग किंवा चट्टे किंवा पिंपल मार्क जे आहे ते कमी करण्यासाठी फायदेशीर असतं. यामध्ये माइल्ड स्क्रबिंग केलं जातं, काही स्टीमिंग तंत्र जी आहेत ती सुद्धा वापरली जातात आणि त्यामुळे तुमची त्वचा जी आहे ती खूप सुंदर आणि छान दिसत असते. जे काही आपण हे सगळे फेशियल्सचे प्रकार पाहिले हे Bridal खूप छान आहेत, पण या सगळ्या माझ्या ब्राईड टू बींना एक मला टिप सुद्धा द्यायची आहे. कुठलंही यापैकी फेशिअल तुम्हाला ट्राय करायचं असेल किंवा जर तुम्ही पहिल्यांदा ते ट्राय करत असाल तर शक्यतो दोन ते तीन महिने आधी एकदा तरी ते चेहऱ्यावरती ट्राय करून बघा. त्याच्यानी काही रिॲक्शन येत नाहीये ना, तुमच्या त्वचेला काही त्रास होत नाही ना, हे सुद्धा तुम्ही बघा. जर तुम्ही अगदी लग्नाच्या दोन ते तीन आठवडे आधी केलं आणि जर तुमची स्किन डॅमेज झाली तर तुमचा स्पेशल डे स्पॉईल होऊ शकतो. त्यामुळे नक्की हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे जे फेशियल्स आहेत ते तुम्ही तुमच्या एक्सपर्टकडे जाऊन, सलॉनमध्ये जाऊन विचारून आणि छान त्यांच्याशी डिस्कस करून तुम्ही ट्राय करा. म्हणजे तुमची त्वचा जी आहे ती पण खूप Glowing दिसेल आणि स्पेशल ओकेजनला तुमच्या त्या स्पेशल डेला तुम्ही खूप सुंदर दिसाल. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील किंवा कुठल्या वेगळ्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील ते सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.